मधुर ऑप्टिशियन्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात Sarthak News.
Bhajpa प्रभाग क्रमांक दहामध्ये चौक सभेचे आयोजन. भाजपा महाराष्ट्र संघटन मंत्री विजय चौधरी यांची प्रमुख उपस्थिती. प्रभाग क्रमांक दहामध्ये भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार निवडून येण्यासाठी भाजपच्या वतीने कंबर कसली असून भाजपाचे उत्तर महाराष्ट्रातील नेते तथा संघटन मंत्री विजय चौधरी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रभाग क्रमांक दहामधील बोलकर व्हॅली पोलीस चौकी या ठिकाणी चौक सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भाजपचे वरिष्ठ नेते उपस्थित होते. प्रभाग क्रमांक दहामधील चारही भाजपच्या उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करावे असे आवाहन विजय चौधरी यांनी केले. भाजपचे उमेदवार माधुरी गणेश बोलकर, कलावती इंद्रभान सांगळे, समाधान नामदेव देवरे, विश्वास नागरे हे चारही उमेदवार प्रभाग क्रमांक दहाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी सक्षम आहेत, असा विश्वास यावेळी विजय चौधरी यांनी व्यक्त केला. यावेळी भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, पुरुष मोठ्या चौक संख्येने या चौकसभेस उपस्थित होते.
बडासनी घोषणा द्यावा ना जोरमा ते. हा, आता त्या तडे सगळ्या तरुण मंडळी येतस. हा, आणि वदना आमना बडा लाडक्या बहिणी सेत. आता कोणा आवाज जोरमा मी ते कसा ते. हा, फक्त मला विचारानं नाही, घोषणा नंतर की कोणा आवाज मोठा होता असं मी पंधरा तारीख नंतर सांगतो, बरोबर? आता सांगतो ते कोणले तरी रागी लागी आमले मत वाया घालावा नसे. हा, बोला भारत माता की. बघा तुमचा आवाज कमी दिसतो आता. बोला भारत माता की. वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जय श्रीराम, जय जय श्रीराम. त्यामुळे भाजपना कधी नव्हे एवढा आमदार या ठिकाणी निवडून येणार. तसं आता ते आई महापालिका जी से, आई महापालिका अतिशय महत्वाची आहे. ती कसा ना करता आता कुंभमेळावा ही राहणार आणि कुंभमेळावा जर ही राहणार से ते कुंभमेळावाना जो निधी से किंवा जो विकास आपल्या या ठिकाणी कराना आहे, साधू महात्मा अनेक तपस्वी तेजस्वी आठे येतील, त्यासना पाय लागे, आपण बी तसं पाय पडसूत. आई भूमी तशी पवित्रच आहे, प्रभू रामाना पाय आडे लागेल से. ते आई भूमीना विकास ना करता आई महापालिका भारतीय जनता पार्टीना झेंडा या ठिकाणी फडकणं आवश्यक आहे.
खरं तर मला या ठिकाणी अतिशय आनंद होतो की आमच्या माधुरीताई आणि गणेशनं मागील कालखंडामध्ये सीमाताईंच्या नेतृत्वाखाली अतिशय या ठिकाणी चांगला विकास केला. सीमाताई आपल्या या भागातील आमदार आहेत ना? मी त्यांच्या बाबतीत मी सांगेल तुम्हाला की माझा राजकीय जीवनाच्या मध्ये मला जवळपास राजकारणाला तर पंचेचाळीस वर्ष झाले, अशी कार्य कम करणारी महिला आमदार मी उभ्या महाराष्ट्रात पाहिली.
भाऊंनी या या इथं वेळ दिला मला. भाऊ, तुमचं मनापासून आभार. भाऊ, मी बी एक खानदेशी कन्या आहे. हा, सगळे म्हणतात खानदेशची कन्या, खानदेशची कन्या. मी बी एक खानदेशची कन्या आहे. आपल्या इथं सगळे खानदेशी लोक आहेत भाऊ, बऱ्यापैकी म्हणजे खानदेशचे लोक इथं. मी माझ्या ब भगिनींना एकच सांगते, कोणाच्या बोलण्यावर जाऊ नका. लाडकी बहीण बंद होईल, आता खूप अफवा पसरत आहे. इलेक्शन आली म्हणून सांगताय की लाडकी बहीण बंद होईल, पण लाडकी बहीण कोणाची बंद? सरकार कोणतं आहे? आपल्या देवाभाऊंचं आहे. आपले देवाभाऊपर्यंत जोपर्यंत आपली भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे तोपर्यंत ही लाडकी बहीण कधीच बंद होणार नाही. माझ्या बहिणींना एकच विनंती आहे, आपले देवाभाऊंनी खूप कामं केले, आपल्या पंतप्रधानांनी खूप कामं केले, खूप योजना आणलेल्या. हे पुढचं सरकार कधीच कोणत्या योजना नाही, कोण कधी लाडकी बहीण ना कोणतीच योजना आपल्यापर्यंत पोचली होती का कधी? कधीच नाही. आज पंधराशे रुपये आपल्या लाडक्या बहिणींना मिळत आहे. आज सरकारने एवढ्या योजना काढलेल्या आहेत, त्या घरोघरी सर मी तुम्हाला आपल्या सीमाताईंच्या ऑफिसात प्रत्येक योजनांचा लाभ मिळतो. आज लाभार्थी एवढे झालेले प्रभागामध्ये जास्तीत जास्त लाभार्थी तीन हजारच्या प्लस लाभार्थी सा आपल्या प्रभाग क्रमांक दहामध्ये आहेत. त्याच्यामुळे मी माझ्या बहिणींना एकच सांगते, येत्या दहा पंधरा तारखेला सगळ्यांनी कमळाचं बटन दाबून आमच्या चारही उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करा. धन्यवाद.
सर्वसाधारण गट समाधान भाऊ देवरे सर्वसाधारण गटातून उभा आहे. मी तुम्हाला या ठिकाणी आल्याबद्दल तुमचं हार्दिक स्वागत करतो. मी तुम्हाला एवढंच आश्वासित करतो भाऊ, आमचा जो काही प्रचार चालू आहे या प्रचारामध्ये जो नागरिकांनी आम्हाला साथ दिली, आजच तुम्हाला सांगतो की येणाऱ्या सोळा तारखेला हे चारही उमेदवार निवडून येतील एवढं आश्वासित करतो. ते पण भरघोस मतांनी निवडून येतील भाऊ एवढं सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रभाग क्रमांक दहा अ मधून ओबीसी गटातून निवडणूक लढवत आहे. आपल्याकडं आज उत्तर महाराष्ट्र संघटन मंत्री विजयजी चौधरी साहेब आलेले आहेत. त्यांचं मी आपल्या सर्वांच्या तर्फे मनपूर्वक स्वागत करतो. साहेब, प्रभागामध्ये खूप म्हणजे कामं बाकी आहे. पूर्व भा पूर्व भागात खाली कामं झाले, काही पश्चिम भागात खूप काम बाकी आहे.
आणि ते कामं करण्यासाठी तुम्ही आम्हाला सगळ्यांनी संधी दिली, त्या संधीचा आम्ही नक्की सोनं करू. आणि जो आपला माझं एकच सर्वांना या नगरातील या प-, भागातील सर्व मतदारांना माझं एकच आव्हान आहे, जो आपल्याला शंभर फुटी रस्ता जो आहे आपला याचा अमृत गार्डन ते कार्बन नाका, त्या रस्त्याची ट्रॅफिक इतकी मोठी आहे, ती आपल्याला जर कमी करायची असेल तर आपल्याला पाठीमागून एक शंभर फुटी रस्ता आहे, तो रस्ता आपल्याला मंजूर म्हणजे झालेला आहे तो ऑलरेडी शंभर फुटी, फक्त आपल्याला त्याला निधी आणून तो करून घ्यायचा आणि त्यासाठी आपल्याला ह्या पॅनल निवडून दिला तर तुम्हाला त्यासाठी निधी ये-, येऊन आणि तो रस्ता होणार आहे. अजून बाकीच्या मूलभूत बऱ्याच गरजा आहेत त्या सगळ्या आपण करणार आहे आणि त्या सगळ्यांसाठी तुम्ही सर्वांनी ब-, भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांना निवडून द्या, एवढंच तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो.
या बोलकर पोलीस चौकी परिसरामध्ये आपण ही जी चौक सभा आयोजित केली त्या सभेला संबोधित करण्यासाठी आपले संघटन मंत्री माननीय श्री चौधरी साहेब या ठिकाणी आलेले आहे. प्रथमतः आपल्या या सर्व उमेदवाराच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आपला सर्वांना माहीत आहे, या ठिकाणी प्रभाग दहामध्ये अ गटातून विश्वास आप्पा नागरे हे उमेदवारी करत आहे. ब गटातून माझी पत्नी कलावती इंद्रभान सांगळे ही उमेदवारी करत आहे. त्यानंतर क गटातून आपल्या प्रभागाच्या माजी नगरसेविका माधुरी, आपल्या सर्वांचे परिचित असणारे सामाजिक कार्यकर्ते समाधान भाऊ देवरे ड गटातून उमेदवारी करत आहे. मी सर्व मतदार बंधू आणि भगिनींना आवाहन करतो, आपण सर्वजण या परिसरामध्ये अनेक वर्षापासून राहत आहे. या परिसराची सर्व भौगोलिक परिस्थिती आपणाला सगळ्यांना माहीत आहे आणि हे सगळं आपण बघत असताना गेली आठ वर्ष झाले महापालिकेच्या निवडणुका झालेल्या नाही आणि निवडणुकांचा जो काळ संपल्याच्या नंतर जो तीन चार वर्षाचा काळ गेला त्या काळामध्ये आपल्यासमोर कोण कोण आले, कोण काय काम केले हे सगळं ज्ञात आहे. म्हणून मी आपणाला उमेदवार या नात्यानं एक विनंती करतो, फक्त येत्या पंधरा तारखेला आपण कुठल्याही भूलथापाला बळी न पडता केवळ आपला विकास भाजप हा पक्षच करू शकतो एवढं ध्यानात ठेवा आणि या चारही उमेदवारांच्या पाठीला पूर्ण ताकदीनिशी आपण उभे राहाल अशी या ठिकाणी आपणाला विनंती करतो आणि आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय श्रीराम.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.